का बा? मग नेमकं तुला म्हणणं काय?
वालं रावा नाही.
वेगळं नाही ना?
हा.
वालं? मग एक काम करणं पडेल ना आपले.
काय?
भानगड करणं पडेल तेसना सोबत.
तुले मार नाही का?
हा, माले मार नाही. मळामा चाल आपले उठाडाले उन्हात का, मग तेसले गोमाल नाही. चाल मयामा. हाव ना मया.
हा.
कधी झोपी राहिनी आले?
तडे झोपा, मी आडे झोपा.
तसा नाही ना, आता नाही. एका ठिकाण झोपून.
नाही, नाही, काही बी काम.
नाही, नाही, असं काही बी करू नको ना. बाबा रे. का मी एवढा ऐकू करतो, तरी तुला अशी चुनचुन पुनपुन बी नाही होत का?
मला काहीच होत नाही.
च्या मायले मले तर निसताच कोतमारा कोतमारा ताप येतो बापा. ऐकत जाय ना, झोप ना.
बोललो ना.
ऐकत जाय म्हणतं.
झोपा, झोपा, झोपा रे. झोपा, झोपा, झोपा रे. आम्ही बी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही निसता देखा रे. झोपा.
हा, वा, खरं बबल्या. वा. अरे, थोडाफार तर झोपू दिला काका हो. बापरे, तुला असं वाटलं का डायरेक्ट भिडून जातो? काही जमून नाही देणार रे काका तू. मला इकडे झोपणं पडेल आता.
जिल्ह्याला जायचंय.
कशाला?
जिल्ह्याला.
कशाला?
अगं, मीटिंग आहे आणि प्रकरण मंजूर झालं, आपल्याला ट्यूबवेल मंजूर झाली ना, ती ट्यूबवेल बसवायची, त्यासाठी मला जायचं मीटिंगला.
रोज meeting, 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 meeting. घराची मीटिंग कोण करणार आहे इथं?
अगं, घरात काही कमी पडलं का तुला?
तो बाळ्या म्हशीला पाणी देत नाही, म्हशीला चारा देत नाही, कोणत्या कामाला हात लावत नाही, तिरंगी धुणं धुत नाही, स्वयंपाक करत नाही, भांडे धुत नाही, सगळे काम मला करणं पडतं इथं.
काय? मला माहित आहे, एका घरात दोघं भावाचं जर चांगलं धकत असलं तर दोघा भावाच्या पत्न्या घरात भांडण करतात, भावा भावाची मारामारी लावून देतात. मी बायाच्या नादी लागणारा माणूस नाही. आणि तू सांगते की तो झोपतो, खात नाही, पित नाही, कामं करत नाही. आता तर काकणाऱ्या आरशाची गरज नाही. तोच आम्ही पाहणार, तेव्हा मला भरोसा वाटणार.
माझ्यावर भरोसा नाही तुम्हाला?
नाही.
माझ्यावर भरोसा नाही?
नाही.
चला, मी तुम्हाला दाखवते ते कुठं झोपेल तर लोकुंडामध्ये.
नक्की जायचं का मग? दाखव मला.
चला लवकर.
जातोय कमरा. पुढे खोटं बोलले तू. पुढे.
पहा तिकडं. पहा कसे झोपेला बघा.
अरे वा, खरंच माझी बायको जी म्हणत होती तेच खरं आहे. हा हरामखोर ढोर कोट्यात पडला आणि ही मुलगी उडतनमध्ये पडली. कोण कोणाला उठवतो? पहिले मी याला उठवतो. नाही.
वा रंगे! रंगे!
मारतो रे, झोपतो.
ये मला मारतोय. रंगे जो.
अरे, काय करतोय आता तू?
अरे, मा बायकोले मारतो का?
ओ, बाराचा बोट ना.
व, तुम्ही 15च्या पोटची.
काय रे ओ भाड्या, काय बोलस रे?
हा, तू बाडी, बाडी.
ओ राड बायल्या.
व तुम्ही भडवा बायली.
तुम्ही मोठी बहिणी आहे ना, नेमकं बोल ना.
काय रे ओ बायकोना भाड्या?
हा, तुम्ही नवऱ्याची भाडी आहे ना.
अरे हरामखोर, 3-4 दिवस झाले घरात भांडण घातलं, कामं करत नाही, शेतात जात नाही, ढोरांना पाणी नाही, हा? गुरांना पाणी नाही, मिरच्याला पाणी नाही, वांग्याला पाणी नाही. आगाऊपणा का करतो रे?
ए, मी काम करणार रे.
कोण करील मग? काम कोण करील?
मला राहणं नाही.
म्हणजे?
हिंग नाही.
हिंगणं बावटं?
हिंग नाही.
म्हणजे अलग निघायचं.
वाला नाही, नाही मले.
अरे हरामखोर, अरे एवढूसा होता रे तू, ज्या वेळेस आई वडील सांभाळ म्हणायचे, सांभाळ कर. अरे माझी बायको तुझा सांभाळ करायची, एवढूसा होता.
हा, मी बी पोसेल तुले.
तू मला पोसायचा?
माय कामाला जायतो, धोका द्यायला मी राहत जाऊ.
आणि तू मला धोका देत होता का?
हा.
लाज वाटू दे रे. अरे वडिलाची म्हणे, बहीण जरी असली सासरी जाईल, भाऊ जर असला तुम्हाला निघेल, तुला अलग निघायचंय.
हा, वाला नाही मले.